मित्रांनो नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पुन्हा एकदा hotel koyla या ठिकाणी आलेलो आहे. जालना रोडवरची अतिशय प्रसिद्ध हॉटेल आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हेजमध्ये काय काय मिळतं हे तुम्ही समोर बघू शकता. आपल्यासोबत एक खवय्ये आहेत, खास पुण्यावरून इथे आलेले आहेत. आपला व्हिडिओ बघून ते या ठिकाणी आलेले होते. आपण आता त्यांच्यासोबत चर्चा करू. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
नमस्कार, मी ऋषिकेश शिंगाडे. मी मूळचा पुण्याचा, पण बऱ्याचदा छत्रपती संभाजीनगरमध्ये व्यवसायाच्या निमित्ताने येत असतो. आता जेव्हा आम्ही बाहेर गावी असतो किंवा बाहेर फिरतीवर असतो, बऱ्याचदा असं होतं की जेवणाचे थोडेसे हाल होतात किंवा बऱ्याचदा जेवण तुम्हाला त्या प्रकारचं त्या दर्जाचं मिळत नाही आणि मग पोटाचे प्रॉब्लेम, ॲसिडिटी या सगळ्या गोष्टी होतात. तर शक्यतो आम्ही अशा पद्धतीला प्रेफर करतो, जर आम्हाला कळालं की बाबा कुठेही एकदम तुम्हाला घरगुती मसाल्या मसाल्यात बनवलेलं, जसं तुम्ही घरी ज्या पद्धतीनं स्वच्छ टापटीप असलेलं ठिकाणी जेवता किंवा आपण ज्या प प्रकारे घरी आपल्या स्वच्छतेला त्या वापरल्या जाणाऱ्या तेलाला किंवा वापरल्या जाणाऱ्या मसाल्यांना प प्राधान्य देतो, तसंच आज मला हे जाणवलं इथं हे पदार्थाचा आस्वाद घेत असताना. मी वेगळ्या फूड चॅनलला बघत असतो, शिवार फूड चॅनल मार्फत मला हे रेस्टॉरंटबद्दल माहिती मिळाली आणि मी आज या रेस्टॉरंटला काही माझ्या मित्रांसोबत आलेलो आहे आणि आम्हाला सगळ्यांनाही जेवण अतिशय आवडलं. आणि इथे लाल मसाल्यामध्ये आहे जेवण, तुम्हाला काळ्या मसाल्यामध्ये आहे, तुम्हाला सावजीमध्ये आहे, म्हणजे तुमची जशी आवड आहे, तुमची जशी निवड आहे त्या पद्धतीनं तुम्हाला जेवण इथं सर्व केलं जातं. तर इथला स प्लस पॉईंट जेवणाचा सांगायचा झाला तर इथं चव अतिशय उत्तम आहे, कुठलाही मसाल्याचा त्रास होत नाही. तेल जे वापरलं जातं हे अतिशय उत्तम दर्जाचं तेल वापरलं जातं. जर आपण बघितलं तर इथं प्रशस्त असं छानसं असं इंटेरियर आहे, जागाही आहे भरपूर. स्वच्छता सगळ्यात महत्त्वाचं की बऱ्याचदा तुम्ही बघता की हॉटेलमध्ये बऱ्याचदा स्वच्छता नसते. जर ती स्वच्छता हॉटेलमध्ये असते तर कदाचित ती किचनमध्ये नसते. तर जेव्हा आम्ही सहज याचं हॉटेलचं किचनही बघितलं तर किचनमध्ये आम्हाला ती स्वच्छता आढळली. म्हणजे आपण जसं आपल्याला घरी जो फील येतो तो अक्षरशः आम्हाला इथं आला. तर त्यामुळं आमचं आम्ही तर आता ठरवलं की बाबा जेव्हा ह्या परिसरात येऊ तेव्हा नक्कीच इकडे येऊ, किंवा तुम्हाला अगदी तुम्हाला घरी जेवल्याचा आनंद शंभर टक्के मिळेल आणि ती चव, वेगळी चव ज्या चवीच्या शोधात आपण सगळे असतो ही नक्कीच तुम्हाला मिळेल. त्यामुळं आम्ही शंभर टक्के तुम्हाला रिकमेंड करू koyla restaurant Shendra M I D सीच्या जवळ.
पुणे भागातील जेवण आणि मराठवाडी पद्धतीचं जेवण याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. या जेवणामध्ये काय वाटलं तुम्हाला?
ज्या जेवणाची खासियत म्हणजे जो काळा मसाला जो आहे, पुण्यामध्ये हा प्रकार कमी आहे. जे काही पुण्यामध्ये रेस्टॉरंट आहेत ते ह्याच भागातले आहेत किंवा नगर भागातले असतील, मराठवाड्यातले असतील, जिथं काळा मसाला प्रामुख्यानं वापरला जातो. तर काळ्या मसाल्याची एक वेगळी चव असते, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला तुम्ही बाहेर आल्यानंतरनं जे लाल मसाल्यात एरवी आपण खातो त्याच्याऐवजी एक वेगळी चव म्हणून तुम्ही नक्कीच काळ्या मसाल्याला प्रेफरन्स देऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं की बऱ्याचदा काळ्या मसाल्याचा त्रास होतो, दुसऱ्या दिवशी ॲसिडिटी होते, पण तसं मी तसं इथं काय मला जाणवलं नाही. कॅनॉट प्लेसला मी एकदा गेलो होतो, तर तिथं आम्ही बिर्याणी खाल्ली होती, घरगुती मसाल्यात बनवलेली एक ऑथेंटिकेट टेस्ट असलेली आम्हाला बिर्याणी तिथं खायला मिळाली. त्याच्यानंतर मला त्यांच्या गारखेडा परिसरामधल्या शाखेबद्दल कळालं, तर तिथंही मी गेलो होतो. त्यामुळे आजही आम्ही जेव्हा इथं व्हेज खायला आलो तर आम्ही काळा मसालाच प्रेफर केला.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या ठिकाणी एकदा जेवण करण्यासाठी या हॉटेल कोयलामध्ये नॉनव्हेजचे सुद्धा वेगवेगळे पदार्थ मिळतात, परंतु आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण सगळे व्हेज पदार्थ दाखवलेले आहेत. तीन प्रकारच्या मसाल्यामध्ये हे सर्व बनवलं जातं. अतिशय स्वादिष्ट जेवण आहे. घरचे मसाले असतात, सोबत बाजरीच्या भाकरीसुद्धा आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तंदूरसुद्धा मागू शकता आणि चपातीसुद्धा मागू शकता. तर तुम्ही एकदा या ठिकाणी अवश्य भेट द्या. समोर पत्ता आणि मोबाईल नंबर दिला आहे. धन्यवाद.